शुभेच्छा. आम्ही इथे आता ग्राहक पेठेत आलो आहोत. पार्ल्यामध्ये ही जी भरली आहे टिळक मंदिरमध्ये, अतिशय सुंदर अशी आहे. अजून एक दिवस आहे, कोणाला यायचं असेल तर इथे खरेदी करा. फार सुंदर वस्तू आहे आणि आपली दिवाळी एकदम मस्तपैकी साजरी करा.
नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो हीच इच्छा. खूप खूप धन्यवाद.
धारावी शास्त्रीनगरमध्ये विकास लेदर आमचा कारखाना आहे. Ladies purse, gents purse, leather belt, चावी केस, ATM card, passport, jacket अशा सर्व लेदरच्या वस्तू 100% प्युअर लेदरमध्ये बनतात. आणि आमचा स्वतःचा 1974 सालापासूनचा आमचा बिझनेस आहे. जातीनं मी चर्मकार आहे आणि आमच्याकडचे रेट असतात ते एकदम रिजनेबल आणि क्वालिटी चांगल्या प्रकारची असते. 100% प्युअर लेदरमध्येच असतात. आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, नवीन नवीन प्रकारच्या हल्ली आलेल्या वेगळ्या डिझाईन, अशा वेगळ्या प्रकारच्या, अशा प्रकारच्या नवीन एक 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 वेगळ्या वेगळ्या, प्रत्येक वर्षाला प्रत्येक डिझाईन वेगळ्या वेगळ्या प्रकारची आमच्याकडे कलर असतात, डिझाईन असतात. सर्व प्रकारचे बेल्ट आहेत, जे वॉलेट आहेत, बॅग आहेत, वेगवेगळे पर्स आहेत, लॅपटॉप बॅग आहेत, ऑफिस बॅग आहेत, नंतर सॅक बॅग वगैरे आहेत, सॅक बॅग वगैरे आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. स्लिंग बॅगचे भरपूर आमच्याकडे स्टॉक आहे आणि पूर्णपणे लेदर, 100% प्युअर लेदर. विकास लेदरवर, धारावी, मुंबई 17.
डाग काढायचं लिक्विड आहे. कोणत्याही प्रकारचे डाग सहजपणे जातात. ग्रीस, ऑइल, पान मसाला, मेहंदी, माणिकचंद, गुटखा, चहा, कॉफी, हळदी, शेव. डाग तुमचा किती जुना असेल तुम्ही सहजपणे काढू शकता आणि याची गॅरंटी. त्याच्या व्यतिरिक्त आपण लादी, टाईल्स, काच वगैरे सगळं साफ करू शकतो.
What you want to see here?
याचा वापर चांगल्या प्रकारे केला जातो.
Come. Aarti will get over.
हे फक्त सफेद कपड्यांचा लिक्विड आहे सर. फक्त व्हाईट कपडे स्वच्छ काढण्यासाठी बादलीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये 2 झाकणे लिक्विड टाका, थोडंसं चमचभर पावडर टाकून मिक्स करा. कपड्याला भिजत ठेवायचं, व्हाईट कपड्याला बाहेर काढून फक्त ब्रश मारा, टोटली स्वच्छ कपडे निघून जातात सर. हे व्हाईट कपड्यांसाठी आहे. हे झुरळांचं औषध आहे सर. घरामध्ये पाल, झुरळ, उंदीर, मुंगी, माशी, वाळवी, ढेकूण असेल, कोणत्याही कॉर्नरला स्प्रे करा. किचन, बेडरूम, हॉल, कपाट, बाथरूम, अलमारी ह्याच्या वासाने जे पळतात ते घरामध्ये येत पण नाही आणि होत पण नाही सर. असे वेगवेगळ्या प्रकारे पाल, झुरळ वगैरे जर कोणते घेतले तर 400 रुपये आणि मल्टीपर्पज घेतलं तर 500 रुपयाचे जे अर्धा लिटरचे आहे. त्याच्यामध्ये असे छोट्या पण आहे सर, 200 रुपयाला सुद्धा ऑल इन वन. आणि असे पाल, झुरळ, उंदीर सगळं एक एक सेपरेट घेतले तर ते तुम्हाला 150 रुपयामध्ये मिळणार. हे कलर फिक्सर आहे, कपड्यांचा रंग जाऊ नये म्हणून. कोणताही कपडा असेल साहेब, जे नवीन कपडे आपण धुतले की कपड्याचा रंग जातो, कपड्याचा लाईट कलर होतो. ह्या लिक्विडचा वापर असा आहे, बादलीमध्ये पाणी घ्यायचं, जेवढा एका कपड्याला पाणी लागतं तेवढं पाण्यामध्ये 2 झाकणं लिक्विड टाका. मोठा कपडा असेल तर 3 झाकणं टाका. लिक्विड टाकून फक्त पाण्यामध्ये मिक्स करा आणि ज्या कपड्याचा रंग जातो तो कपडा पाण्यामध्ये भिजवायचा. भिजल्यानंतर त्याला फक्त बाहेर काढून ठेवा आणि सुकत घालायचं. सुकल्यानंतर तुम्ही कधीही वॉश केलं कपड्याचा रंग आयुष्यामध्ये कधीही उतरत नाही. ह्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, म्हणजे 100 ml आहे, 250 ml आहे आणि 500 ml आहे सर. अशा प्रकारे तुम्हाला 3 प्रकारच्या बॉटल मिळणार सर. हे वेगवेगळे प्रकारे मिळेल. हे ॲलोवेरा जेल आहे, हे स्किनसाठी, केसांसाठी वगैरे तुम्हाला वापरण्यासाठी आहे सर. तसं हे आयुर्वेदिकचे साबण आहे सर, हे स्किनसाठी खूप उपयोगी आहेत आणि ह्यांनी खाज वगैरे अंगाला येत नाही सर. ओके, हे कम्फर्टचं ऑइल पण आहे सर. ते साबण लिक्विड आहे. पावडरच्या ऐवजी आपल्याला ह्या लिक्विडचा वापर करायचा आहे. हे डायरेक्ट मशीनमध्ये टाका किंवा बादलीमध्ये टाकून तुम्ही वापर करू शकता. हे धुतल्यानंतर ह्याचा वाससुद्धा, सुगंधसुद्धा येतो आणि कपडे स्वच्छ होतात सर. हे 1 लिटरचे तुम्हाला 200 रुपयामध्ये मिळतात सर. असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. आणि हे मसाजचं ऑइल आहे, तेल आहे. हे थोडंसं जिथे गुडघे वगैरे दुखत असेल ना, थोडंसं ऑइल लावून थोडंसं एक 5-10 मिनिटं मसाज करून कपड्याने बांधून ठेवायचं. ह्याचा 8 ते 10 दिवस वापर केला तर जुन्यात जुनं दुखणं ते आपलं बरं होऊन जातं. त्याच्यामध्ये छोटी बॉटल 200ला आहे आणि मोठी बॉटल 400 रुपयामध्ये आहे सर. ओके, आणि हे झुरळांचं जेल आहे. हे जेल जे आहे ना, हे कोणत्याही कॉर्नरला असे ड्रॉप लावून ठेवायचं. ह्या ड्रॉपनी झुरळ ताबडतोब मरून जातं सर. हे 150 रुपयाला आहे.
स्टॉलचं नाव आहे एन्थू फॉर आर्ट आणि आमच्या स्टॉलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या, फ्रेम्स, लटकनचे सेट्स किंवा गिफ्टिंगसाठी ट्रे आणि पेन स्टँड अशा वस्तू बघायला मिळतील. त्याचबरोबर दिवाळीसाठी स्पेशल बनवलेले आकाशकंदील पण बघता येतील, जे फोल्डेबल आहेत. गिफ्टिंगसाठी आमच्याकडे खूप रेंज आहे. तर आमच्या स्टॉलला लोकमान्य सेवा संघाच्या हॉलमध्ये नक्की व्हिजिट करा. Thank you.
सगळं हँडमेड आहे. आहे. हे प्लांटर आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही झाड लावलं तरी चालेल. काही शोभेच्या वस्तू आहेत, फ्लॉवर पॉट आहेत, ते फुलं वगैरे ठेवले तरी चालतात. या अशाही काही हँगिंग आहेत. आणि आपलं ग्राहक पेठेमध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. स्टॉल नंबर 49 आहे, S49.
तो कसा किती किती वाल्याचा, म्हणजे किती साईज किती आहे? बघ, काढ, बघ भाव. तर भाव तर नाही होणार तिथे, फिक्स रेट आहे.
लोकमान्य सेवा संघात इथे ग्राहक पेठेमध्ये आलेली आहे. इथे अनेक प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि सगळे स्टॉल्स खूप छान आहेत. अवश्य भेट द्यावी. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
दिवाळीच्या.
दिवाळीच्या दिवाळी.
योगिनीचा स्टॉल क्रमांक 15 आहे. त्यामध्ये आम्ही सगळ्या मैत्रिणींनी बॅग्स ठेवल्या आहेत. काही बॅग्स आहेत त्या पेंटिंगच्या आहेत, काही बॅग्स ह्या गिफ्टिंगसाठी tote bags, wallets, cotton fabrics bag अशा प्रकारच्या निरनिराळ्या प्रकारच्या बॅग्स तुम्हाला मिळतील रिझनेबल किमतीमध्ये. तुम्ही अवश्य भेट द्या आमच्या स्टॉलला आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
सुजाता आनंद परब. मी अंधेरीमध्ये राहते आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे सीझन स्ट्रीट. सीझन स्ट्रीट म्हणजे दर सीझन वाईज जे जे पदार्थ येतात ते आमच्याकडे मिळतात. फॉर एक्झाम्पल, जानेवारीमध्ये तिळाचे लाडू, मार्चमध्ये होळीच्या पुरणपोळ्या, दिवाळीमध्ये दिवाळीचा सगळा फराळ आणि हे सगळे पदार्थ आहेत ते विदाऊट प्रिझर्वेटिव्ह, काहीही रंग याच्यामध्ये नाही आहे आणि शुद्ध तुपामध्ये आमचे सगळे लाडू केले जातात. ग्राहक पेठमध्ये आज शेवटून दुसरा दिवस आहे, तर ग्राहक पेठेला नक्की भेट द्या. Thank you.
आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे माणिक. 200चं पॅकेट. मी पुण्यातनं आलेली आहे. आपण टोटल 75 प्रॉडक्ट्स बनवतो. त्याच्यामध्ये 20 प्रकारचे मसाले, 10 प्रकारच्या कोरड्या चटण्या आणि जवळजवळ 40 प्रकारची पीठ असं सगळी आपली रेंज आहे. त्याच्यात पारंपरिक पिठांमध्ये भाजणी, उपासाची साधी हुरडा भाजणी, आंबोळीचं पीठ, वड्याचं पीठ हे सगळं असतं. नंतर पौष्टिक हाय प्रोटीन पीठं पण आपण बनवतो, म्हणजे नाचणीचा डोसा, ज्वारीचा डोसा, पिवळ्या मुगाचा डोसा, त्याच्या सगळ्याच्या इडल्या, हे सगळं. सगळे प्रॉडक्ट्स आपले कलर फ्री, प्रिझर्वेटिव्ह फ्री असे आहेत आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. म्हणजे हाताने भाजून कांडपमध्ये मसाले कुटतो आणि डंक्यावरती ते बनवतो, असं सगळं आपलं आहे. तर कृपया आम्हाला इथे भेट द्या आणि प्रॉडक्ट्स नक्की घ्या. Thank you.
नमः. opandit.com ह्या कंपनीतर्फे आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. दिवाळी आपल्या सर्वांना सुखशांतीची आणि आरोग्यदायी जावो.
हमारे यहाँ ओपन कंपनी के चार वर्टिकल है, जहाँ पे एक पंडित जी सर्विसेज, कोई भी आपकी धार्मिक विधि की रिक्वायरमेंट है, घर पे या ऑफिस में आपको कुछ भी पूजा पाठ करवाना है तो गुरुजी की व्यवस्था। 800 से ऊपर गुरुजी एम्पैनल है हमारे पास, पूरे मुंबई, नवी मुंबई, ठाणे और पुणे। तो कुछ भी आपको अगर धार्मिक विधि करवानी है अपने घर पे या अपने ऑफिस में तो गुरुजी की व्यवस्था और साहित्य सामग्री के साथ, तामन, पड़ी पात्र, चौरंग पाठ, केरी सखाम, फड़ फुड़, एवरीथिंग। तो इस प्रकार से आपकी गुरुजी की व्यवस्था और साहित्य सामग्री एंड टू एंड धार्मिक विधि आपके घर पे एग्जीक्यूट होएगा, शास्त्र शुद्ध पद्धत से, आपके कन्वीनियंस के हिसाब से और कम्प्लीटली रिलायबल गुरुजी आपको एक्सप्लेन करेंगे कि पूजा में क्या हो रहा है, कैसे हो रहा है। दूसरा वर्टिकल ओ पंडित पुष्पम, ये हमारा नया वर्टिकल है। घर पे, आपके घर पे फ्रेश फ्लावर्स लाके देंगे। आपको सबर्ब्स में ज़्यादातर झेंडू, मैरीगोल्ड ये सब ही मिलता है, सुगंधित फ्लावर्स नहीं मिलते। वो दादर मार्केट जो बड़ा मार्केट है वहाँ से फ्रेश परचेज करके आपको अलग अलग 100 रुपये के, 120, 150 के पैकेजेस बना के हफ्ते में 2 बार आपके घर पे फ्रेश फ्लावर्स लाके देंगे। ओ पंडित पुष्पम, सुगंधित फ्लावर्स, और फिर उसमें 3-4 वैरायटी रहेगी, शेवंती, लिली, एस्टर, थोड़े से रोजेस, और उसके अलावा तुलसी, बिल्वपत्र और दुर्वा। तीसरा वर्टिकल हमारा वेद संस्कार का है, जहाँ पे हम बच्चों के और बड़ों के संस्कार वर्ग लेते हैं। बच्चों के लिए क्यूरेटेड कोर्सेज हैं जिसमें हम बच्चों को सुबह के मना बोलने के श्लोक, कराग्रे वसते लक्ष्मी, खाने से पहले वदनी कवड़ घेता, मनाचे श्लोक, भीमरूपी स्तोत्र, इस प्रकार से उनको हम बेसिक श्लोक सिखाते हैं और उनका कैसे कैसे प्रयोग करना है पूरे दिन में वो बताते हैं। बड़ों के लिए धर्मशास्त्र अभ्यास, वेद वेदांग, पाणिनीय संस्कृत के कोर्सेज, श्री विष्णु सहस्त्रनाम के कोर्सेज, इस प्रकार से हम लोग ऑफलाइन और ऑनलाइन दोनों कोर्सेज चलाते हैं। चौथा हमारा वर्टिकल है ये केमिकल फ्री प्रोडक्ट्स का, जहाँ पे हल्दी से बना हुआ कुमकुम, जो बाहर कुमकुम मिलता है उसमें लाल रंग होता है, वो हाथ पे लाल रंग छोड़ देता है। ये कुमकुम हल्दी से बना हुआ है, पिंजर बोलते हैं इसको। हल्दी में चूना और नींबू मिक्स करके उसको सन ड्राई करते हैं तो लाल रंग अपने आप आता है। तो इस प्रकार से ये हल्दी, आप ये हल्दी से बना कुमकुम लगाएंगे तो आपके रंग बिल्कुल नहीं लगेगा, लाल रंग हाथ पे नहीं लगेगा। और कुमकुम और भगवान को अर्पण करने के लिए, खुद लगाने के लिए कुमकुम बहुत अच्छा है ये। दूसरा हमारा प्रोडक्ट है देसी गाय के गोमय से बना हुआ धूप स्टिक। इस प्रकार का धूप स्टिक है, देसी गाय के शेण से बना हुआ है, इसमें नवग्रह औषध डाला हुआ है, उसके अलावा और कुछ नहीं है। इसमें कोई चंदन मोगरा जैसा कोई फ्रेग्रेंस नहीं, क्योंकि वो केमिकल होता है। तो केमिकल अगर आप लेंगे तो आपके लंग्स को हार्म होता है। बहुत लोगों को स्मोक रिलेटेड एलर्जीज हो चुकी हैं, उन्होंने घर पे उपचार करना बंद कर दिया है। अब भगवान के सामने धूपम समर्पयामि उपचार है और धूप अच्छी चीज़ है जलाने के लिए। तो ये जो धूप जल रहा है ये होम हवन टाइप का आपको वास देगा, सुगंध अच्छा होम हवन, सात्विक एनवायरनमेंट घर पे रहेगा। इसका जो भस्म एकत्रित हो रहा है इसको ये अच्छा एंटीसेप्टिक है। छोटे कट्स लगाते हैं, सोफ्रामाइसिन वगैरह की जगह आप ये भस्म लगाइए। आपको एसिडिटी प्रॉब्लम हो रहा है तो थोड़ा सा पानी के साथ लीजिए, इसमें हल्दी और मलाई मिक्स करके इसका फेस पैक बनाइए, इसको अपने प्लांट्स में डालिए। और धूप अगर ये आप लगाएंगे रोज़ दिन के 3 से 4, तो 4-5 दिन के बाद आपको मच्छर का प्रॉब्लम अपने आप कम होएगा। ये कोई गुड नाइट मोर्टिन नहीं है कि मच्छर लगाया और लगाया और भाग गया। आप लगाएंगे तो 3-4 दिनों बाद आपको रोज़ लगाते रहेंगे तो मच्छर अपने आप कम हो जाएगा। तो इस प्रकार से ओ पंडित नामक संस्था है हमारी, जहाँ पे 4 वर्टिकल चलते हैं हमारे। तो ये पिछले 10 साल से ऑपरेशनल है, पूरे नवी प्रोडक्ट्स पूरे ऑल ओवर इंडिया जा रहे हैं। और जो भी एजुकेशन हो रही है वो ऑनलाइन ऑफलाइन मोड में है। जो भी गुरुजी की सर्विसेज हो रही हैं, धार्मिक विधि की व्यवस्था हो रही है, वो अखे मुंबई, नवी मुंबई, ठाणे और पुणे यहाँ पे पूरा एक्सपैंड है। कुछ विधि हम लोग ऑनलाइन भी करते हैं, इंडिया से बाहर लोग हैं जो जिनको धार्मिक विधि करवानी है।
तर माझं नाव आहे मृणाल गुरुप्रसाद स्वार. माझं ब्रँडचं नाव आहे स्वामिनी आणि याच्यामध्ये मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते. हे वेगवेगळ्या प्रकारचे साडी कवर्स आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे हे ब्लाऊज कवर्स येतात. हे ड्रेस आणि कुर्तीज ठेवण्यासाठी कुर्तीजचे कवर्स आहेत. हे स्पेशली जेंट्ससाठी बनवलेले आहेत. जेंट्स हे आहे शर्ट्सचे कवर्स आणि हे जेंट्स गिफ्टिंगला खूप चांगल्या प्रकारे पडतात. तसेच हे पॅन्टचे कवर्स आहेत, ज्याच्यात तुमचे पॅन्ट्स, फॉर्मल पॅन्ट्स किंवा तुम्ही जीन्स ठेवू शकता. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या हँड पर्सेस आहेत, ज्या पॅचवर्क केलेलं आहे, त्या खणाच्या याच्यावर लावलेल्या आहेत, त्या केलेल्या आहेत. या माझ्याकडे स्लिंग स्पॉट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्या रेग्युलर वापरायला स्लिंग तुम्हाला वापरता येतात. ह्या पार्टीवेअर गोल्डन स्लिंग्स आहेत, या तुम्हाला कोणत्याही पार्टीसाठी तुम्ही वापरू शकता. हे माझे बॉक्सेस हे सगळे असे वेगवेगळ्या प्रकारचे एवढे ऑर्गनायझर्स होतात तुम्हाला वापरायला रेग्युलर. तसेच हे सिंगल साडी कवर येतं, ह्याच्यामध्ये तुमची एक साडी ब्लाऊज परकर राहू शकतो आणि तुम्हाला कोणाला गिफ्ट करण्यासाठी हे चांगल्या प्रकारे आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे माझे ऑर्गनायझर्स आहे. तर माझ्या स्टॉलला अवश्य भेट द्या आणि तुम्हाला केव्हाही मला ऑर्डर माझ्याकडनं हवी असेल तर तुम्हाला ती मिळू शकते. आणि हे माझं कार्ड आहे.
मी शीतल चांदवडकर, समर्थ उद्योग ठाण्यावरून आलेली आहे. माझं हे संपूर्णपणे घरगुती मुखवास, शुगर फ्री मुखवासाचे प्रोडक्शन आहे आणि त्या व्यतिरिक्त मी हैदराबादी लोणची बनवते. हैदराबादी चटणी म्हणजे कंदीपोडी, पूड चटणी अशा प्रकारचे हे सगळे लोणची चटणी असतात. मसाल्यांमध्ये रसम मसाला, जिरावन मसाला माझा फेमस आहे आणि अश्वगंधा गवती चहायुक्त चहा मसाला आहे. कंठसुद्धा माझ्याकडे बनतं. हे संपूर्णपणे आयुर्वेदिक बेस असलेले मुखवास, चटण्या आणि लोणची आहेत. तर जरूर भेट द्या. माझा स्टॉल नंबर 19 आहे. ग्राहक पेठेमध्ये तुम्ही नक्की भेट द्या. Thank you so much.
Madam, आपलं चॅनल यूट्यूबला, त्याच्यामध्ये तुमचा व्हिडिओ आहे ना, बघा जरा.
Bye.
बघा.
असं एकदम आल्यानंतर जरा काहीच आठवत नाही.
हां. हो हो.
पलाट इथे लोकमान्य सेवा संघाला स्टॉल नंबर 17ला आहे आणि आम्ही मुलं बाहेर जातात अभ्यासाला किंवा त्यांनी आयुष्यात पुढं काय करायला पाहिजे, सो आम्ही त्यांना काउन्सिलिंग करतो. आणि सर्वात महत्त्वाची बात म्हणजे लोकमान्य सेवा संघाच्या ह्या सणमध्ये किंवा इथं आम्ही काही विकत नाही. आमच्याकडे विकण्यासाठी काहीच नाही आहे. आम्ही फक्त मुलांना आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन देतो की स्टुडंट्स बाहेर कशाला जायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कसं कुठल्या कंट्रीमध्ये प्रॉस्पेक्ट आहे, तर त्याची सगळी माहिती आम्ही मुलांना देतो. तर खूप खूप आभार लोकमान्य सेवा संघाचा की दरवर्षानुसार आज पण ह्या वर्षी पण आम्हाला इथं स्टॉल लावायला उत्तम तग दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. सो आणि काही कोणाला माहिती हवी असेल स्टडी अब्रॉडसाठी, तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावा. आमची ऑफिस इथे पार्ल्यामध्येच आहे. तर आमच्या कंपनीचं नाव आहे इंटर ॲडवाईज ओव्हरसीज एज्युकेशन आणि माझा फोन नंबर आहे.
सियाज परफ्युम्सचं आपला परफ्युम्सचा ब्रँड आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याकडे असे वेगवेगळे टॉयलेट परफ्युम्स आहेत. छोटं अत्तराचं पॅकेजिंग आहे. एवढे सगळे परफ्युम्स आहेत, तुम्ही बघू शकता. सगळे हँडमेड आहेत. अत्तरं आहेत माझ्याकडे जवळजवळ 30 ते 35 प्रकारचे. आता गिफ्टिंग घेण्यासाठी अत्तराचं असं पॅकेजिंग आहे, सगळं हँडमेड आहे.
किती याची किंमत आहे?
हे 450ला आहे. टॉयलेट परफ्यूम आपला एकदम बेस्ट सेलर आहे. त्याने एक छान वॉशरूममध्ये फ्रेग्रन्स छान राहतो आणि एक फ्रेश वाटतं आपल्याला.
याची किंमत किती आहे?
हे 250ला आहे, कोणतं पण एक घ्या. दोन फ्रेग्रन्स आहे. परफ्युम्समध्ये पण माझ्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. 30-35 प्रकारचे परफ्युम्स आहेत आपल्याकडे. फ्लोरल ऊदमध्ये आवडत असेल तर, मस्कमध्ये आवडत असेल तर असे.
काय याची रेंज काय असते अंदाज?
370पासून सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
हां, thank you.
चालू.
हं.
नमस्कार, माझं नाव शीतल विनायक आरोलकर आहे. आपल्याकडे पितळेच्या वस्तू असतात, दिव्यांचे प्रकार वगैरे येतील त्यामध्ये. त्याच्यामध्ये अँटिकमध्ये दिवे येतील, साध्यामध्ये दिवे येतील, असे झाकणवाले म्हणजे वाऱ्याने वगैरे विझू नये त्यासाठी दिवे आहेत. अशामध्ये लोटी येतील, जाळी, हळदी कुंकवाचे प्रकार येतील वेगवेगळे, धूपदाणीचे प्रकार येतील, अँटिक लॉक्स आहेत अशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. ही अत्तराची कुपी आहे. दिव्यांमध्ये हे असे अजून एक येतील. शंखाची अडणी आहे, कापूरारतीमध्ये वेगवेगळे प्रकार येतील. डोर नॉकर्स आहेत त्यामध्ये, गाड्यांचे पण वेगवेगळे प्रकार येतील. त्याच्यामध्ये vintage car, scooty, auto, bullet वगैरे. हँगिंग बेल येईल त्यामध्ये. दरवाजाला, देवाऱ्याकडे वगैरे आपण कसंही लावू शकतो. त्यानंतर भातुकलीमध्ये खेळ येते, पूर्ण खेळभांडी येते. सगळं विळीपासून सगळं येईल त्यामध्ये. ताटाळं, ताटं, चमचे, परात, विळी, टोपांचं सेट आहे, फुलांची परडी, कढई, चपातीचा डब्बा, परात सगळं येईल त्यामध्ये. किंवा असे मग वेगवेगळे वॉल हँगिंग पीस येतील. Thank you.
ते मागचं काय आहे?
हे सगळे हे होम डेकोर प्रोडक्ट येतील त्याच्यामध्ये. भातुकलीमधलं हे किचनमध्ये वगैरे किंवा असं शोपीस म्हणून आपण लावू शकतो. तांब्याचे जार येतील किंवा अशामध्ये बांगड्या येतील बुद्धांच्या, वास आहेत त्यामध्ये वेगवेगळे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 99201.
नाव कलात्मक आहे. आम्ही ज्यूट आणि कॅनव्हासमध्ये सगळे प्रोडक्ट बनवतो. ज्यूटमध्ये वेगवेगळे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट तुम्हाला आमच्याकडे पाहायला मिळतील, जसं पासपोर्ट कवर्स आहेत, टी कोस्टर्स आहेत, क्लचेस आहेत. दिवाळीसाठी खास कंदील आहेत, ते पण ज्यूटमध्ये केलेले आहेत. आणि त्याच्या पलीकडे बास्केट ऑर्गनायझर, कुशन कवर्स वगैरे सगळे आयटमही तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळतील.